गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ आमच्या सर्व मैत्रिणींना. माझं किचनमधलं काम चालू आहे मैत्रिणी. वरण फोडणी टाकायची मला आता. वरण हटून घेते आधी. पाणी गरम करते. मसाल्याचा डब्बा घासाय टाकला होता मैत्रिणींनो, तिनं काही चांगला घासला नाही. आमच्या मैत्रिणींची काय साफसफाई करायचं काम चालू असेल दसऱ्याची, मला पण करायची मैत्रिणी. सध्या तर आमच्या इकडं आबाळच आहे, त्याच्यामुळं काहीच करता येत नाही. आबाळ असल्यामुळं रोजचे कपडेच वाळवणार आमच्या इकडं, त्याच्यामुळं विचार करूनच काढावं लागणार आहे काही बी. ह्याच्यात घालायची मैत्रिणी हळद, मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर मैत्रिणी पुन्हा ठेवलंय आपण आता वरणाला मैत्रिणी तेल न जरा जास्त घालायचं, चमचमीत वरण छान वाटतं, झणझणीत. आवडत असेल तर मैत्रिणी सांबार मसाला घालायचा, खूप छान होते वरण. पण आमच्याकडे नाही आवडत, कुणालाच आवडत नाही. धुणं धुवावं लागणार आहे मैत्रिणी. बघणार आहे मी, कारण ऊनच नाही ना. धुणं धुवायला ऊन लागते कडक, तर ते काढून उपयोग आहे, नाही तर मग काहीच उपयोग नाही काढून. जिरे मोहरी तडतडायली मैत्रिणी, आता आपण घालू कढीपत्ता. लसूण घातलाय मैत्रिणी, तडतडलाय लसूण आता चांगला. मिरची पावडर घालायची.
असं ठेवायचं मैत्रिणी, लई वरण पातळ करायचं, मीडियम करायचं. टमाट्याची चटणी करणार आहे मैत्रिणी आता मी. पसारा आवरायचं मैत्रिणी, वरच्यावर वरच्यावर काम सुधरत आहे. टमाट्या चटणीला मैत्रिणी 2 कांदे घेतलेत मी आणि 5-6 टमाटे इथं तेल घालते आधी. तेल कमीच घाला मैत्रिणी, कोणत्याही भाजीत मैत्रिणी कमी तेलच छान वाटतंय. तेला लई तेलकट भाज्या खाऊ वाटत नाही, आमच्या इथं कुणालाच आवडत नाही जास्त तेलाच्या भाज्या. मोजक्याच भाज्याला जसं बटाट्याची भाजी, खिचडी, वरण. काय चाप रे बाई.
जिरे घालायची, मोहरी घालायची. टमाटे कापायचे.